नमस्कार मित्रांनो, परत एका व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इंग्लिश सेक्शनवर बनवणार आहे. GMC नांदेड जो माझा एक्झाम झाला होता 29/7/2025ला तिसऱ्या शिफ्टमध्ये आपण लॅबोरेटरी अटेंडंटसाठी भरला होता. तर याची आन्सर शीट आलेली आहे, म्हणजे रिस्पॉन्स शीट आलेली आहे. तर आपण ह्या आधारावर आगामी होणाऱ्या GMC Chhatrapati Sambhajinagar किंवा आगामी होणाऱ्या ग्रामसेवक, तलाठी, महाराष्ट्रातील इतर सरळ सेवा एक्झाममध्ये कसे क्वेश्चन आपल्याला विचारले जातात आपण ह्या व्हिडिओवरून अंदाजा लावू शकतो. आपण ह्याच्या आधी मराठी, GK GS आणि मॅथ रिजनिंगचे जे क्वेश्चन कसे आले होते ह्याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. मी त्या तिन्ही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि आपण एक एक व्हिडिओ आपण सविस्तरपणे बघू शकता. तर हे जे TCS paper घेते त्याचं जे सेक्शन वाईज पेपर होतात, म्हणजे 100 क्वेश्चनसाठी पेपर होता, तर वेळ होता 2 तास, तर 30-30 मिनिटाचे असे 4 सेक्शन होते. आपण एका सेक्शनचा जो वेळ आहे तो परत आपण यूज करू शकत नाही, त्याच वेळेत आपल्याला ते क्वेश्चन सॉल्व करायचे राहतात. 30 मिनिटामध्ये आपल्याला 25 क्वेश्चन सॉल्व करायचे राहतात. तर आपण आता सेक्शन 1 बघूया. इंग्लिशसाठी कसा होता पेपर आपण बघू शकता. Select the most appropriate article to fill in the blank. If no article is needed, select no article required. After आपल्याला आर्टिकल जर लागत असेल तर आपण निवडू शकता, जर लागत नसेल तर नो आर्टिकल रिक्वायर्ड आपण टिक करू शकता. तर विचारलेलं आहे after decades of obscurity dash manuscript stored in the climate controlled basement of the National Archive was finally authenticated as a lost work of the illegitimate. तर योग्य उत्तर आहे the. Next question आहे select the most appropriate option to fill in the blank. The senator spokes आणि डॅश दिलेले आहे आणि कॉमा आहे. Attempting to mask his true position behind layer of ambiguity. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, डिप्लोमॅटिकली.
आपण हे क्वेश्चन आन्सर आपण आपल्या नोटबुकवर नोट करू शकता आणि कसे क्वेश्चन विचारलेला आहे याचा अंदाज आपण लावू शकता. नेक्स्ट आहे, select the most appropriate option, fill in the blank. The historian's perspective differs sharply dash those of his contemporary, particularly regarding colonial narratives. याचं ऑप्शन नंबर 3 योग्य आन्सर आहे. नेक्स्ट आहे, identify the grammatically incorrect sentence. म्हणजे आपल्याला चुकीचा वाक्य ओळखायचा आहे. तर योग्य म्हणजे चुकीचा आन्सर आहे option number 3, he will visiting his grandmother next weekend. Next आहे, part of the following sentence have been give as option. Select the option that contains an error. Afzal will singing at the Central Mall this evening. तर योग्य आन्सर आहे option number 1, Afzal will singing. Next आहे, select the most appropriate article of fill in the blank. If no article is needed, select no article required. Who is dash Prime Minister of Pakistan? तर योग्य आन्सर आहे द. अशा तऱ्हेने एक सेक्शन झालेलं आहे. आता आपण नेक्स्ट सेक्शन बघूया. नेक्स्ट सेक्शनमधील पहिला question, which of the following sentence is are in the past tense. म्हणजे आपल्याला भूतकाळातील वाक्य ओळखायचा आहे, पास्ट टेन्स. तर याचं योग्य उत्तर आहे only statement 3, I received his postcard a week ago. Next आहे, select the option that improve the structure of the given sentence. The report is written in such a way that its finding are difficult understood by the reader. तर योग्य उत्तर आहे option number 1, the report is written in such a way that its finding are difficult to understand. Next आहे, part of a sentence are given below in jumbled order. Arrange the part in the correct order to form a meaningful sentence. तर आपल्याला सिरियल वाईज हे जे खाली ऑप्शन दिलेले आहे OPQRS हे लावायचे आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 PRSQO ह्या सिरियलनं आपल्याला मांडायचे आहे. नेक्स्ट आहे select the most appropriate option that rectifies the underline word in the given sentence. I did not knew the answer when the teacher asked me. तर योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 नो. नेक्स्ट आहे identify the grammatically incorrect sentence, म्हणजे चुकीचा वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. तर योग्य उत्तर आहे C do not like spicy food हा चुकीचा वाक्य आहे. नेक्स्ट आहे sentence of the paragraph are given below in jumbled order. Arrange the sentence in correct order to form a meaningful and, म्हणजे हा पॅराग्राफ आपल्याला दिलेला आहे आणि सिक्वेन्स वाईज कोणती घटना कशी घडते ह्या आधारे आपल्याला ABCD ही हे दिलेले आहे आणि ते कशा पद्धतीने आपण योग्य पॅरेग्राफ लावू शकता. तर याचं ऑप्शन नंबर योग्य उत्तर आहे 4 CADBE. Next आहे the following sentence has been split into 4 segment. Identify the segment that contains grammatically error. म्हणजे आपल्याला चुकीचा शब्द ओळखायचा आहे. Arun and his classmate will be work on the project and assignment. तर योग्य उत्तर आहे option number 3 will be work on. अशा तऱ्हेने हे दोन सेक्शन झालेले आहे. एका सेक्शनचा वेळ आपल्याला एकामध्येच वापरायचा आहे. आपण परत त्या सेक्शनमध्ये वेळ वाचून आपण नंतरच्या सेक्शनमध्ये यूज वापरू शकत नाही, त्याच्यामुळे ज्या त्या सेक्शनला स्वतंत्रपणे आपण वेळ देऊ शकता. सेक्शन 3 त्याच्यातला पहिला question, select the option that can be used as one word substitute for the given group of word. Persistent and diligent effort is accomplishing a task. तर याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 सेड्युटी. नेक्स्ट आहे select the option that can be used as one word substitute for the given group of word. To bring or recall a feeling, memory or image to the mind. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 इव्होक.
आता याच्यामध्ये आपल्याला काही एरर आहे की नाही हे ओळखायचं आहे. तर म्हणजे पॅराग्राफ असा आहे, proud of its achievement, it find way to demonstrate its superiority over other. तर याच्यामध्ये आपल्याला कोणतीही चुकीची म्हणजे चुकी आढळत नाही. तर option number 1, no error. Next आहे, identify the error in the following sentence. आपल्याला याच्यामध्ये चुकीचं काय आहे ते ओळखायचं आहे. Riya bought paints, brush and a sketch pad, pencil and eraser, but forgot to bring her canvas. तर याचा योग्य उत्तर आहे comma after pencil is missing. म्हणजे पेन्सिलच्या नंतर आपल्याला कॉमा आला पाहिजे. नेक्स्ट आहे, select the most appropriate meaning of the given idiom acid test. तर याचा योग्य उत्तर आहे an experience that prove how skillful someone is. Next आहे, select the option that rectifier the error in punctuation in the given sentence. Upon arriving at the station, she realized she had forget her briefcase. तर याचा योग्य उत्तर आहे option number 4, upon arriving the station he realize she has forget her briefcase. अशा तऱ्हेने 3 सेक्शन झालेले आहे आणि शेवटचा आणि चौथा सेक्शन आपण बघू शकता. चौथा सेक्शनमधील पहिला question, what does the phrase forwarded in forem mean? याचं योग्य उत्तर आहे being warned in advance give your better chance to prepare. Next आहे, select the incorrectly spelled word. म्हणजे चुकीचा, म्हणजे ज्याची स्पेलिंग चुकलेली आहे तो शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर योग्य उत्तर आहे SEIGE हा चुकीचा शब्द आहे.
नेक्स्ट आहे select the word opposite is meaning to the given word. इन्शुअरचा opposite आपल्याला कोणता वर्ड येतो तो बघायचा आहे. इन्शुअरचा विरुद्धार्थी आहे सॉफ्टन, अपोजिट वर्ड आहे सॉफ्टन, ऑप्शन नंबर 2. नेक्स्ट आहे given in the option are a sentence with some spelling error. Select the sentence with no error. तर याचा योग्य उत्तर आहे this definition appears to include all the many type of nobility that have existed throughout history, option number 3. Next question आहे what does the phrase you can't squeeze blood from a stone mean? तर याचं योग्य उत्तर आहे option number 1, it is impossible to extract something from someone who does not have it. Next आहे select the option that is closest is in meaning to the given word. Urchin याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, मिसचिप. तर अशा तऱ्हेने आपले चारही सेक्शन झालेले आहे. आपण जे मराठी GK GS आणि मॅथ रिजनिंगचे जे व्हिडिओ बनवले आहे त्याची लिंक आपण व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आपण एक्झामला जाण्याच्या अगोदर आपण हा व्हिडिओ बघू शकता आणि कसे पेपर होतात त्या हिशोबाने आपण अभ्यास करू शकता. व्हिडिओ आपल्या मित्रासोबत शेअर करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.